सिद्धेश्वर टीव्हीएस कंपनीचे ग्राहकांच्या सेवेत तीन वर्ष पूर्ण, चौथ्या वर्षात पदार्पण. तर अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळेंच्या हस्ते एकशे दहा C C Jupiter T V S company scooter launch. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पारोडा रोडवर असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ असलेल्या सिद्धेश्वर टीव्हीएस कंपनीचे शोरूम असून या टीव्हीएस कंपनीचे शोरूमचे चालक कुणाल संभाजी गवडी, स्वप्नील गवडी, माजी सरपंच संभाजी गवडी यांच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी नागरिक ग्राहकांच्या सेवेत टीव्हीएस शोरूमच्या माध्यमातून विविध गाड्यांचं या ठिकाणी लॉन्चिंग होत असते. विविध गाड्या नागरिक ग्राहकांच्या आग्रहाखातर या ठिकाणी सिद्धेश्वर टीव्हीएस शोरूमच्या वतीने या ठिकाणी कुणाल गवडी हे उपलब्ध करून देत असतात. नागरिक ग्राहकांच्या सेवेत ते नियमित कार्यतत्पर असतात. त्यानिमित्तानेच आज सलग तीन वर्ष टीव्हीएस सिद्धेश्वर शोरूमला टीव्हीएस कंपनी शोरूमला तीन वर्ष पूर्ण झाल्याने या ठिकाणी धुळे जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते आज टीव्हीएस कंपनीचे एकशे दहा सीसी ज्युपिटर स्कूटर या ठिकाणी स्कूटरचे लॉन्चिंग करण्यात आले, लॉन्च करण्यात आले. तर यावेळेस सुरुवातीला टीव्हीएस कंपनीचे एकशे दहा सीसी ज्युपिटर स्कूटरचं या ठिकाणी लॉन्च करण्यात आले. यावेळी या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात प्रामुख्याने धुळे जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सिद्धेश्वर टीव्हीएस कंपनीचे धुळेचे प्रोप्रायटर तथा संचालक कुणाल संभाजी गवडी, स्वप्नील गवडी यांच्यासह लडिंगचे माजी सरपंच संभाजी आप्पा गवडी, माजी सरपंच रत्नाबाई संभाजी गवडी, अमृता कुणाल गवडी, सी ए आनंद अग्रवाल, शोरूमचे manager Shaligram Sonawane, Yogesh Patil, Shriram finance manager Neeraj Rathod यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात देखील विविध प्रकारच्या या ठिकाणी दुचाकी गाड्या अत्याधुनिक पद्धतीच्या नागरिक ग्राहकांच्या आग्रहाखातर या ठिकाणी लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ असा विश्वास या ठिकाणी संचालक कुणाल गवडी यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर असे नवनवीन विविध अत्याधुनिक पद्धतीच्या दुचाकी गाड्या टू व्हीलर्स या ठिकाणी टीव्हीएस कंपनीच्या माध्यमातून उपलब्ध होत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज या टीव्हीएस कंपनीच्या एकशे दहा सीसी ज्युपिटर स्कूटरचं लॉन्च करण्यात आले.
पेट्रोल शिल्लक आहे, रक्त कसं आणखी रेंज अवेलेबल आहे.
किलोमीटर.
येस, स्कूटरमध्ये ते फक्त आपण जज.
करायचं की अर्धी टाकी, पुरी टाकी. आता प्रॉपर रेंज दाखवतो. स्कूटर सेगमेंटमध्ये पहिली स्कूटर आहे की जिच्यात हे स्पेसिफिकेशन चालू आहे. त्यानंतर आपलं जेव्हा ब्लूटूथ कनेक्ट होईल तर आपलं लाईव्ह लोकेशन बाकीच्या फोनला पण येतं, जिथं आपण रेफर करतो.
अच्छा, म्हणजे सेफ्टीच्या अनुषंगाने तुमचं जर
सेफ्टीचे म्हणजे जे कारच्या गॅझेटमध्ये असायचे कौन्सिलमध्ये, ते सर्व फीचर्स इन्क्लूड आहेत.
बरं,
नॅव्हिगेशन जे आपल्याला ते जज करते की लेफ्ट घ्यायचा, राईट घ्यायचा, तिथं सिम्बॉल लागतो, take a left. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण इथून एस पी आपण जाऊ शकतो, तर ते navigation.
म्हणजे याच्यावर तुमच्या जीपीएस सारखं लोकेशन पण टाकता ना?
Yes, yes,
okay, म्हणजे जस्ट लाईक गुगल मॅप तुम्हाला गाईड पण करणार.
yes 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 मध्ये डायरेक्शन देणार, लेफ्ट, राईट, नेक्स्ट. तर सर्व कारच्या फीचर्स स्कूटरमध्ये कंप्रेस करून टी व्ही एसने लॉन्च केले. म्हणजे पहिली टी व्ही एस टेक्नॉलॉजीमध्ये जे आपण म्हणत होतो की डुलवरची स्कूटर आहे, आता ती नेक्स्ट लेवलला आहे की हे ॲक्टिवामध्ये पण नाही, कुठल्याच कॉम्पिटिशनला नाही. तर पहिली स्कूटर आहे जे तेवढे आधुनिक फीचर्स दिले. त्यानंतर लेडीजच्या हिशोबाने किंवा सिनियर सिटीजन जे स्कूटर वापरतात त्यांना पंपावरती खाली उतरावं लागतं पेट्रोल टाकण्यासाठी. तर ही एकशे दहा सीसीमध्ये पहिली स्कूटर आहे की जिथे फ्युल टँक पुढं पुढं दिलं, म्हणजे खाली उतरायचा विषय येत नाही.
अच्छा, नीचे दिलेलं आहे फ्युएल.
फक्त आपण आणि समोर बघू पण शकतो, समोर पंपात नाही का आपल्या अगोदर,
पण याच्यामुळे याच्या डिझाईन मध्ये चेंजेस करायला लागले असतील ना, बेसिकली याचा फ्युएल टँक ऑलरेडी पाठीमागे होता, याचा पुढे आहे,
परंतु त्याच्यामुळे
बूट स्पेस वाढणार आहे,
बेनिफिट झाला असं की
बूट स्पेस वाढून गेला.
जे डी मार्टला गेलं ग्रोसरी
ओव्हरऑल याचा बूट स्पेस वाढणार
येस. आणि इथं एक स्मेल यायचा पेट्रोलचा किंवा याचा आपण नाही इथं पेट्रोल टाकायचो, इथपर्यंत एक ब्लॅक शेड क्रिएट होतो.
अच्छा
ते आता हंड्रेड पर्सेंट ड्राय आणि सफेद, म्हणजे भाजीपाला असो काय असो, स्मेल लागणार आहे.
अच्छा.
करेक्ट, म्हणजे same like a car, same like a car. आणि लुक आपण लक्षात कम्प्लीट मॉडर्न लुक दिला आहे. पुढून एल ई डी वगैरे साईड.
अपडेटेड व्हर्जन आहे, ज्याला आपण स्मार्ट कनेक्ट असं म्हणतो. या नवीन स्कूटरचं अनावरण झालं असं जाहीर करतो. आणि विशेषतः आजचा हा दुग्ध शर्करा योग आहे. म्हणजे जेव्हा काल कुणालजी माझ्याकडे मला इन्व्हाइट करायला आले तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या या शोरूमला तीन वर्ष, म्हणजे सिद्धेश्वर टीव्हीएस हा जो ब्रँड त्यांनी एस्टॅब्लिश केला धुळ्यामध्ये, धुळेकर जे पूर्ण शहरच नाही तर जिल्हा जिल्हावासियांच्या सेवेमध्ये मागील तीन वर्षापासून ते कार्यरत आहेत. धुळे मॅरेथॉन असेल किंवा इतर काही सामाजिक उपयोगाच्या उपक्रमांच्या माध्यमातून आमच्या नेहमीच एकमेकांशी संपर्क राहिलेला आहे आणि अशा चांगल्या कामामध्ये त्यांचं नेहमीच सहकार्य राहिलेलं आहे. आणि त्यांचे तीर्थरूप संभूआप्पा असतील, त्यांच्या मातोश्री असतील, स्वतः कुणालजी असतील किंवा त्यांच्या सुविद्य पत्नी असतील आणि सर्वच एकंदरीत या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर असतील, आपणा सर्वांचाच या शोरूमच्या किंवा या व्यवसायाच्या वृद्धीमध्ये अत्यंत मोलाचा असा वाटा राहिलेला आहे. मी अशी अपेक्षा करतो की फक्त तीन वर्षच नाही तर आपला हा व्यवसाय आणि पूर्णच आपल्या या सगळ्या गोष्टीची भरभराट इथून पुढच्या तीस वर्षापेक्षाही जास्त कालावधीमध्ये हो आणि त्या माध्यमातून आपण धुळेकरांना सेवा देऊ, एकच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण मला या कार्यक्रमाला आपण बोलावलं आणि मला हा सन्मान दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रोत्साहन करण्यासाठी ते इथपर्यंत आले. प्लस आम्ही जो सिद्धेश्वर टी व्ही एस मार्फत सर्व्हिस प्रोव्हाइड करतो त्याच्यासाठी पण त्यांनी आम्हाला खूप छान ॲप्रिशिएशन दिले. त्याबद्दल मी किशोर सरांचे खूप खूप मनापासून सिद्धेश्वर मोटर परिवारामार्फत धन्यवाद मानतो. खूप खूप धन्यवाद सर. Thank you very much. माननीय काळे साहेब होते, त्यांच्या हातचे आज नवीन ज्युपिटर एकशे दहा सी सीचं लॉन्चिंग करण्यात आलं व हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. नवीन ज्युपिटर एकशे दहा सी सी ही मार्केटमध्ये सर्वात आधुनिक स्कूटर म्हणून टी व्ही एसने लॉन्च केली आहे. तिच्यामध्ये लाईव्ह ट्रॅकिंग सिस्टीम, त्याच्यानंतर ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, बूट स्पेस, त्याच्यानंतर फ्यूल टँक पुढे अशा खूप काही आधुनिक सुविधा नवीन स्कूटरमध्ये देण्यात आल्या आहेत. तर मी सर्व ग्राहकांना विनंती करतो, आपण एकदा गाडीच्या टेस्ट ड्राईव्हसाठी शोरूमला व्हिजिट द्यावी व येणाऱ्या गणपती उत्सवामध्ये आमच्या अ, कडनं सर्वांना शुभेच्छा.